मित्रांनो, pushpa चित्रपटाच्या यशानंतर नुकताच काही दिवसापूर्वी pushpa 2 हा चित्रपट प्रदर्शित झाला. सुरुवातीच्या काळातच हा चित्रपट कमाईचे अनेक विक्रम करतो आहे. या दोन्ही चित्रपटात चर्चेचा विषय आहे तो म्हणजे लालचंदन, ज्याला आपण रक्तचंदन असं सुद्धा म्हणतो. चित्रपटावरून आपल्या लक्षातच येतं की नक्कीच हे चंदन खूप महागडं आहे, पण त्याहीपेक्षा खोलात जाऊन हे रक्तचंदन कुठल्या कारणामुळे इतकं महागडं आहे, रक्तचंदन कुठं सापडतं आणि रक्तचंदन किंवा लालचंदनचा उपयोग कशासाठी केला जातो या बाबी आपण या व्हिडिओत जाणून घेऊया. तर मित्रांनो नमस्कार आणि तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. सुरुवातीला रक्तचंदन हे कुठं सापडतं ते आपण बघूया. तर मित्रांनो, रक्तचंदनाची झाडं ही आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या दोन राज्याच्या सीमेवर असलेल्या शेषाचलमच्या जंगलात सापडतात. रक्तचंदन, लालचंदन किंवा लाल सोनं म्हणून सुद्धा याला ओळखलं जातं. रक्तचंदन महाग असण्याचं कारण म्हणजे एकतर त्याचं लाकूड हे प्रचंड ताकदवान असतं आणि दुसरं म्हणजे ते दुर्मिळ आहे, म्हणजेच हा भाग सोडला तर ते इतरत्र कुठेही आढळत नाही. जुन्या काळापासूनच या झाडाचं महत्त्व आणि याचा उपयोग होतो आहे. 1792ला टिपू सुलतान यांनी रक्तचंदनाच्या झाडाला रॉयल ट्री असं नाव दिलं होतं. किमतीचा विचार केल्यास रक्तचंदनाच्या 1 टन लाकडाची किंमत ही जवळपास 50 लाख ते 1 कोटी रुपये इतकी तब्बल आहे. वैज्ञानिक भाषेत रक्तचंदन किंवा लालचंदनला पेरोकार्पस सेंटालिनस असं नाव आहे. रक्तचंदनाची सगळ्यात मोठी मागणी ही चीनमध्ये आहे. अगदी 14व्या शतकापासून चीनमध्ये या लाकडाची खूप मोठी मागणी आहे. त्यासोबतच सिंगापूर, जपान, ऑस्ट्रेलिया, UAE या देशात सुद्धा याला मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. अत्यंत महागडं फर्निचर बनवण्यासाठी रक्तचंदनाचं लाकूड वापरलं जातं. लालचंदन किंवा रक्तचंदनाच्या लाकडापासून बनवलेल्या एका खुर्चीची किंमत तब्बल 10 लाख रुपयापर्यंत असते. जपान आणि चीनमध्ये म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स बनवण्यासाठी याचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. लालचंदनाच्या लाकडामध्ये खूप सगळे औषधी गुणधर्म देखील असतात. डायरिया, लिव्हरचे आजार आणि रक्ताच्या इन्फेक्शनमध्ये सुद्धा याचा उपयोग होतो. याशिवाय लालचंदनाच्या लाकडामध्ये भरपूर खनिज सुद्धा असतात. याचा आणखी एक महत्त्वाचा वापर हा लैंगिक इच्छा वाढविण्यासाठी होतो. तसेच यामध्ये असलेल्या अँटीबॅक्टेरियल गुणधर्मामुळे चेहऱ्यावरील पिंपल आणि त्वचेची निगा राखण्यासाठी सुद्धा याचा खूप मोठा उपयोग होतो. लालचंदन अत्यंत महागडं आणि दुर्मिळ असल्याने त्याची चोरी करणे हा सुद्धा खूप मोठा गुन्हा आहे आणि कायद्यानं याची चोरी करताना पकडलं गेल्यास 11 वर्षापर्यंतच्या तुरुंगाची तरतूद आहे. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास एक लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वाचे येणारे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.